साक्षीताई, हाय साक्षीताई, कशात तुम्ही? आवाज येतोय ना? नेटवर्क आहे ना? मला तेवढंच फक्त सांगा, म्हणजे इथं मला बसायला. नेटवर्क आहे ना? अमित दादा नमस्कार. फलटणकर ताई साहेब, फलटणकर केलं का? अमित दादा कसे आहेत तुम्ही? आवाज येतोय अमित दादा? नेटवर्क इश्यू नाही ना येते? बस म्हटलं, थांबा बघू द्या, नाही तर पडायची खाली अजून मी. अमित दादा, शिर्डीला येणार होते ना ताई मला भेटायला, मग काय झालं? घरच्यांनी लावलं तर पाहिजे ना दादा, घरचे लावत नाही आहेत, मग कसं येणार? अजित दादा, दीदी लाईक डन. धन्यवाद अजित दादा. कसे तुम्ही? झालं का तुमचं जेवण अजित दादा? अमित दादा, झालं का तुमचं जेवण? साक्षीताई, मुलीचं फोटो आहे काय? आता पालखीला गेले त्यावेळेस त्यावेळेस काढलेलं आहे का? खूप छान दिसते बेबी. आवाज येतोय ना सर्वांना माझा? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती सर्वांचं. पटपट जॉईन व्हा. खूप दिवसातून लाईव्ह घेतली, त्याच्यामुळे <clears throat> notification काय एवढे जाणार नाही, पण हळूहळू जाईल. अमित दादा, कधी येणार आहे शिर्डीला? सांगू नाही शकत दादा, पण ज्यावेळेस येईल त्यावेळेस नक्की सांगेल. मला वाटतं तुमचं इंस्टाग्राम I D आहे ना माझ्याकडे. बाबूभाई, दिंडी सोहळा आहे का? कोणता दिंडी सोहळा दादा? बाबूभाई. अजित दादा, ओके ओके, ठीक आहे दादा. झालं जेवण तुमचं अजित दादा? बाबूभाई, झालं का? तो व्हिडिओ म्हणताय का बाबूभाई तुम्ही? साक्षीताई गेले का आहेत? अमित दादा, हो आहे ना. हा चालेल, मग मी त्यावेळेस सांगेन तुम्हाला याच्या वेळेस. सध्या तरी काय नाही येणार आहे, कारण फर्निचरचं काम चालू आहे ना, अजून काय फर्निचरचं काम नाही झालेलं. बाबूभाई कुठून आहे ते सांगता येईल. मी पुण्यामधून आहे बाबूभाई. तुम्ही ह्या अगोदर पण माझ्या लाईव्हला आलेले आहेत. मी तुमचं नाव लक्षात ठेवलेलं आहे बाबूभाई. तुम्ही ह्या अगोदर पण माझ्या लाईव्हला आलेले आहात. कशात तुम्ही बाबूभाई? अमित दादा, पाऊस आहे का ताई तिकडे? पाऊस तर नाही आहे, पण आभाळ आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा पटपट.
स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती पाच जणांचं खूप मनापासून. पाऊस नाही आहे अमित दादा. अमित दादा, तुमच्या आता माझ्या व्हिडिओला कमेंट पण नाही दिसत, शॉर्ट व्हिडिओला, लॉंग व्हिडिओला. आले नाही म्हणून रुसले का काय माझ्यावरती? हम्म? आले नाही म्हणून रुसले माझ्यावरती अमित दादा. सागर दादा, good morning, very good morning Sagar दादा, कसे आहेत तुम्ही? झालं का चहा नाश्ता जेवण? अमित दादा, रक्षाबंधनला राखी बांधण्यासाठी येणार का शिर्डीला ताई तू? <laughs> आश्वासन नाही देऊ शकत दादा, नक्की आले तर येईल, पण अशीच मध्ये आधी येऊन जाईन दादा. बाबूभाई, मी मस्त आहे ताई, तू कशी आहेस ताई? मी पण मस्त आहे बाबूभाई, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी खरंच खूप मस्त आहे. बाबूभाई, तुम्ही कुठून बोलताय बाबूभाई? चॅनल आहे का तुमचं बाबूभाई? सागर दादा, चहा नाश्ता झाला का? माझं का? हां, नाश्ता झालेला आहे सागर दादा. बाबूभाई, मला एक कमेंट करा ना, मला तुमचा चॅनल पाहायचा आहे. सिद्धेश दादा, ताई नमस्कार. नमस्कार सिद्धेश दादा, कसे तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. झाला का चहा नाश्ता? नाश्ता झालेला आहे सागर दादा, तुमचा झाला का? अजय दादा, दीदी माझ्या बहिणीसाठी काय करू शकता? दीदी माझ्या बहिणीसाठी काय करू शकता? दीदी माझ्या बहिणीसाठी म्हणजे दादा, अजय दादा कोणत्या बहिणीसाठी? अमित दादा, कधी पण रुसून जात नाही मी, ताई आहे माझी लाडकी ताई, फक्त ताई आहे माझी. बर बर, ठीक आहे ठीक आहे. नाही रुसणार, मला पण माहिती आहे. मी पण असं नाही बोललेच नाही, मी येणार आहे असं बोलले ना. बारा जणांचं मी स्वागत करते लाईव्हवरती, खूप मनापासून स्वागत आहे तुमचे बारा जणांचं. एक कमेंट करा, बोला. बाबूभाई, मी नाशिककर आहे ताई. अच्छा अच्छा, ओके ओके. सागर दादा, कुठून आहे तुम्ही? मी पुण्यामधून बोलते सागर दादा, तुम्ही कुठून आहात? सिद्धेश दादा, ताई जी बाहेर पूर्ण काढा. का बरं, काय आहे जीवित? सिद्धेश दादा. सागर दादा, लाईक डन. धन्यवाद सागर दादा, आभारी आहे खूप मनापासून तुमची. बाबूभाई, माझा चॅनल नाही आहे ताई. अरे वा वा, तरी पण सपोर्ट करतात, वा क्या बात आहे. बघा, तरी पण सपोर्ट करतात ते मला. अमित दादांचं पण चॅनल नाही हो ना अमित दादा, तरी पण ते सपोर्ट करतात मला. अमित दादा, सप्तशृंगी गडावरून मोगरा फुलचा सुवास. मी माझ्या लाडक्या ताईला इकडे आली ना की भरवणार आहे गुलाबजामुनचा घास. वा क्या बात आहे. आ हो, नाही नको, नेटवर्क नाही येत.
सागर दादा काय म्हणतात ते? उल्हासनगर. अच्छा अच्छा, उल्हासनगरमधून आहात का? खूप लांब आहे ना उल्हासनगर. सप्तशृंगी तिथून जवळ आहे ना अमित दादा? जर शिर्डीला आलो तर आम्ही, म्हणजे आम्हाला पाहायला पण भेटेल सप्तशृंगी माता. एका दिवसात नाही येऊन होणार ना अमित दादा? एका दिवसात नाही ना होणार सप्तशृंगी माता आणि शिर्डी? सागर दादा, महावन Madhavan channel name, Madhavan channel name म्हणजे तुमचा चॅनल आहे सागर दादा माधवन का सागर दादा? अमित दादा, या समुद्रामधून त्या समुद्रामध्ये वाहते कृष्णामाईची दही. माझ्या लाडक्या ताईच्या मंगळसूत्रामध्ये माझ्या भाऊची भाऊजीच्या पेनाची सही. हो का? बरोबर. भावाच्या पेनाची सही लयच उठून दिसते बाबा. सिद्धेश दादा हसतात ते का बरं? का हसायला ते एवढं? अमित दादा, एकशे पन्नास किलोमीटर अंतर आहे सप्तशृंगी गड. अच्छा अच्छा, लांबच आहे की तरी. सागर दादा, घर नवीन घेतले घेतलेलं का? हा हा, नवीन घेतले, काम चालू आहे. बाबूभाई, ताई तुझे गाव कोणते आहे? पुणे पुणे वडकी येते. सागर दादा, माझे चॅनल नाही हे भाई. ओके ओके, चॅनल नाही, ठीक आहे. काम चालू आहे ना आपल्या घराचं काय फर्निचरचं काम चालू आहे, अजून काय झालेलं नाही. कपाट वगैरे बनवायचं चाललंय, सगळं पडलेले. आज सुट्टी आहे, लाईट नसते ना आज, मग ते काय कामगार आले नाहीत, नेटवर्कला इश्यू येतो म्हणून मग वरतीच यायला भेटत नाही. इकडं काम चालू आहे फर्निचरचं, इकडे तिकडे. फर्निचरचं पूर्ण नाही झालेलं, किती दिवस झालं करतात काय माहित, महिना होत आला. अमित दादा, मी घेऊन जाईल ताई तुला गडावर. बर बर, ठीक आहे, चालेल. पण एका दिवसात होईल का जाऊन येऊन, तेवढं आम्हाला फक्त सांगा. गोविंद दादा, हाय गोविंद दादा, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून. अजित दादा, दीदी बोला. बोला अजित दादा, बोला.
बाबूभाई, माहेर कुठे? फलटण फलटण. अमित दादा, माझी लाडकी ताई आहे की आई बाबांनी मुलगी मानली आहे. खूप छान आहे माझी लाडकी ताई. धन्यवाद, धन्यवाद अमित दादा. मॉनिटाईजसाठी खूप कष्ट केले मी चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी, पण इथून पुढं थोडंसं मन नाराज होते, कारण डॉलर किती व्ह्यू येतात पण डॉलरच पडत नाही आहेत. आणि लाईव्ह घेतली तरी डॉलर काय भेटतच नाही, लाईव्हचा डॉलरच भेटत नाही. किती कमेंट करू द्या, किती लाईक करू द्या, लाईव्हचा डॉलरच पडत नाही. पण लाईव्हचा फक्त एकच फायदा होतोय, तो म्हणजे फक्त सबस्क्राईब भेटतो बस, की नवीन सबस्क्राईब भेटतात. त्याच्यामुळे चॅनलकडे थोडं माझं दुर्लक्षच होते. इंटरेस्ट थोडासा होता तो पूर्ण निघून गेलेला आहे. सागर दादा, घर जाना है. किधर किधर? <laughs> कोणत्या घरी जायचंय सागर दादा? अशोक दादा हाय, झालं का जेवण, चहा नाश्ता? कसे आहेत तुम्ही अशोक दादा? सागर दादा, भाऊजी क्या काम करते हैं बताए. अभी तो कुछ नहीं करते, देखना है काम का चल रहा है उनका देखने का. घर का काम चल रहा था ना, तो इसी वजह से वो घर ही थे. अशोक दादा, अशोक दादा काय कमेंट केली नक्की? काय करायचं तुम्हाला कमेंट? चांगली कमेंट करा. बहिणीला आतापर्यंत तर कोणी वाईट कमेंट केलेली नाही आहे, तर तुम्ही सुद्धा वाईट कमेंट करू नका. अमित दादा, डब्यात डबा, डब्यामध्ये गाजर हलवा, माझ्या लाडक्या ताईच्या लाईव्हवर होतो खूप माझा गोडवा, कारण की लहान भाऊ आहे मी ताईचा. अरे अरे वा वा.